अंबाजोगाई शहरात गेल्या 30 वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत तत्पर असणाऱ्या जयप्रकाश ज्वेलर्सनं सातत्यानं ग्राहक हित लक्षात घेऊन ग्राहकांना त्यांच्या वस्तूसोबतच अधिकचा फायदा मिळावा किंवा त्या निमित्तानं ग्राहकांचा आनंद द्विगुणित करावा या विचारानं नवनव्या योजना अर्थात स्कीम आणून त्याचा फायदा थेट ग्राहकांना मिळवून दिलेला आहे. गेल्या 30 वर्षात ग्राहकांचा विश्वास संपादन करून जयप्रकाश ज्वेलर्सनं आता अनोखी योजना ग्राहकांसाठी आणली आहे, ज्यातून ग्राहकांना आपल्या स्वप्नातील दुबई सफर घडवण्याचा संकल्प केलेला आहे. त्या स्कीमची सुरुवात झाली असून अवघे काही दिवस व अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. यात सहभागी होण्यासाठी ग्राहकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. तरी आपण कशाची वाट पाहताय? सोन्याचे दरही आता कमी झालेत आणि स्कीम पण सुरू आहे. तरी लवकरात लवकर सोने खरेदी करा आणि फिरून या दुबईमध्ये. ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट देऊन सोने खरेदी करावं, असं आवाहन जयप्रकाश ज्वेलर्सचे संचालक जयप्रकाश शिंदे यांनी केलं आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार, मी जयप्रकाश शिंदे, संचालक, जयप्रकाश ज्वेलर्स. दरवर्षी आपण आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन योजना या ठिकाणी आणत असतो. याही वर्षी आपण ग्राहकांसाठी सुंदर अशी योजना या ठिकाणी आणली होती. जानेवारी महिन्यामध्ये या योजनेची सुरुवात झाली. खरेदी दागिन्यांची, टूर दुबईची, रुबाबदार दिसायचं, दुबईत फिरायचं आणि प्रति 10 ग्राम सोने खरेदी करायची आणि दुबईला जाण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आपण ग्राहकांना देऊ केलेली होती. आपण सर्व ग्राहकांनी या योजनेला भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व ग्राहकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. शेवटचे फक्त 10 दिवस उरलेले आहेत. 6 ऑगस्ट या दिवशी या योजनेचा भव्य असा बक्षीस वितरण सोहळा आपण अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सोन्याचे भाव कमी झालेले आहेत. गुंतवणुकीसाठी ही सगळ्यात सुवर्ण संधी आहे. या संधीचं सोनं सर्व ग्राहकांनी करावं, मी अशी सर्व ग्राहकांना विनंती करतो. धन्यवाद.